म्हणजे खूपच भारी. आणि असे थिंग्स बघितले ना की असं वाटतं की काय घेऊ आणि काय नाही. मग तेच असं बघितल्या बघितल्या समोर मला तर हे फार आवडले. मग मी म्हटलं चला हे घेऊनच टाकते आता.
हे हे उघडून दाखव. हो वाव, किती मोठं होत. हो, घ्यायचं का? कटिंग करायचं, कटिंग.
जागरे.
सांगितलं की कटिंग करायचं. मग ऐकून घ्यायला आहे.
हा, बोल ना.
सांगितलं कटिंग करायचं.
कटिंग, ओके ओके, चालेल. इकडे बघा, इकडे किती छान आर्टिफिशियल फुलमाळा आहेत. मी पण आहे ना विचार केला की दोन फुलमाळा मी घेऊनच टाकते. मग मी फटाफट उचलले जे मला आवडले आणि ना घेऊनच टाकले. इकडे बघा, रिदिशा काय बघत होती, तिला तर फार लाइटिंग म्हणजे तर आहे ना रिदिशाचा आवडता विषय आणि विनयला तर फार आवडतं ते लाईटचे थिंग्स.
आवडत होते.
रिदिशाने तर मला इतकं परेशान केलं ना, मम्मी हे घे, मम्मी ते घे, मम्मी ही लाईट घे, मम्मी ती लाईट घे आणि हे बघ, इकडे बघ. मी एक वस्तू बघायला लागली का लगेच रिदिशा म्हणायची, हे बघ ना ग तू, हे बघ ना. आणि विनयचं तर बघा तिकडे चॉकलेटच्या सेक्शनला गेलाय.
है ना?
म्हणजे ना मी इथे आली ना.
एकाचं घेऊन